उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये विश्वरत्न बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये मुख्य चौकामध्ये आकर्षक बॅनर एक महिना अगोदरच लागलेले दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती 14 एप्रिल 2025 रोजी येत आहे. या जयंतीच्या निमित्ताने उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये विविध मंडळाकडच्या तर्फे उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये मोठमोठे आकर्षक बॅनर लागलेले आहेत. या आकर्षक बॅनरमध्ये मुख्य म्हणजे त्रिशरण चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक येथे रमाई फाउंडेशनच्या वतीने आणि त्रिशरण चौक येथे जयभीम प्रतिष्ठानच्या वतीने मोठा आकर्षक बॅनर सर्वांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. आणि शहरवासियांनी अशी अपेक्षा केली की त्रिशरण चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकामध्ये फक्त कुठल्याही नेत्या पुढाऱ्याचे फोटो नसलेले बॅनर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे एक मुख्य आकर्षक केंद्रबिंदू बनत आहे. यामुळे असेच बॅनर शहरामध्ये लावण्याचीही शहरवासियाकडून मोठी मागणी होत आहे. यामध्ये विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपटावर आधारितही डिजिटल बॅनर लावण्याची अपेक्षा उस्मानाबाद धाराशिव शहरातील नागरिकाकडून व्यक्त होत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad या चॅनलचा मुख्य संपादक. अशाच नवनवीन बातम्यासाठी व्हिडिओ आवडल्यास आपणास झुंजार SC 37 news channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पाहूयात आपण विविध चौकातील डिजिटल बॅनरचे देखावे.